तर आता बघा, हा जो सराव संच आहे तो तुमचा सराव संच किती आहे? 18. ठीक आहे, सराव संच 18 तुम्हाला बघा इथे एक चार्ट तुम्हाला दिलेला आहे, स्तंभालेख तुम्हाला दिलेला आहे आणि प्रश्न असा आहे की पुढील स्तंभालेखात फेब्रुवारी महिन्यातील एका दिवसाचे वेगवेगळ्या शहरांचे अंश सेल्सिअसमधील कमाल तापमान दर्शवलेले आहे आणि आलेखाचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे लिहा. तर यामधला पहिला प्रश्न असा आहे, उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवलेली आहे? आता इथं बघा, उभ्या आणि आडव्या रेषेवर कुठली माहिती दर्शवलेली आहे? तर तुम्ही उभ्या रेषेवर तुम्ही जर बघितलं स्तंभालेखामध्ये तर तापमान दर्शवलेलं आहे बघा, आणि आडव्या लाईनमध्ये काय दर्शवलेलं आहे तर ते दर्शवलेलं आहेत शहरांची नावे, पाचगणी, पुणे, चंद्रपूर, माथेरान ही शहरांची काय नावं आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे? जर तुम्ही स्तंभालेखामध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्वात उंच स्तंभालेख तुम्हाला कुठला दिसतोय बघा, तर तुम्हाला दिसतोय कुठला? चंद्रपूर. तर चंद्रपूर हा काय बघ सर्वात जास्त तापमान असलेलं शहर आहे. त्यानंतर बघा तिसरं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे, कमाल तापमान समान असणारी शहरे कोणती? कमाल तापमान त्यांचं कसं आहे? समान आहे. तर समान तापमान बघा तुम्ही एक नंबर तुम्ही जर बघितलं तर पाचगणी आणि त्यानंतर माथेरान, समोर बघा माथेरान दिसतोय तुम्हाला, पाचगणी आणि माथेरान या दोघांचं जे तापमान आहे ते कसं आहे? सारखं आहे. त्यानंतर चौथा, कोणत्या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे? 30 अंश सेल्सिअस कोणत्या शहराचं तापमान आहे? तर स्तंभालेखामध्ये तुम्ही बघा, स्तंभालेखामध्ये तुम्हाला दिसतंय एक पुणे आणि नाशिक या दोघांचं जे तापमान आहे ते किती आहे? 3 अंश सेल्सिअस आहे. आणि समोरचा प्रश्न, पाचगणी आणि चंद्रपूर या शहरांच्या कमाल तापमानातील फरक किती? पाचगणी आणि चंद्रपूर, तर पाचगणीचं जर आपण बघितलं तर ते आहे 25 अंश सेल्सिअस आणि त्यानंतर कुठला आहे चंद्रपूर, तर चंद्रपूरचा आहे 35 अंश सेल्सिअस. 35 मधून जर आपण 25 जर मायनस केला तर उरणार किती? 10. म्हणजेच त्या दोघांमधला जो तापमानामधला फरक किती आहे तर तो आहे 10 अंश सेल्सिअस. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो सराव संच होता, खूप छोटा सराव संच होता, तर तो आपण सॉल्व्ह केलेला आहे. तर अशाच प्रकारे समोरचे सराव संच पण आपण घेऊन येणार आहोत. जर एखादा विद्यार्थी जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.